नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra Samachar. पनवेल महानगरपालिकेने आसुडगाव झोपडपट्टी बुलडोझरने पाडली असून सुमारे 100 कुटुंबे बेघर झाली आहेत. त्यांचे पुनर्वसनासाठी मुंबई आझाद मैदान येथे मुंबई येथे बेमुदत उपोषण सुरू आहे.
हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
येथे सुमारे 300 लोक, पुरुष, महिला आणि मुले राहतात. या मुलांना शिक्षण देण्यासाठी गेल्या 6 वर्षापासून खुल्या शिक्षणाद्वारे काम सुरू आहे. आजही मुले बेघर असून शिक्षणापासून वंचित आहेत. त्या विरोधात मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. संपूर्ण कुटुंब येथे उपोषणाला बसले असून त्यांच्या जीवनाची आणि सुरक्षेची जबाबदारी सरकारची असेल. सर्व 100 कुटुंबे बेघर झाली आहेत आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी मुंबईतील आझाद मैदानात अनिश्चित काळासाठी आमरण उपोषण सुरू आहे.
पर्यंत कोणी इथे सरकारच्या वतीने कोणी भेट दिलेली नाही आहे. माझी सरकारला एक कळकळीची विनंती आहे की इथं 3 महिन्याच्या बाळापासून मुलं उपोषणाला बसलेली आहे, गरोदर महिला उपोषणाला बसलेली आहे. म्हणजे किती निर्लज्ज सरकार आहे असं म्हणावं लागेल. जर येत्या 2 दिवसामध्ये त्यांनी जर या झोपडपट्टी वासियांना जर न्याय दिला नाही, या गरीब 3 महिन्याच्या मुलांना न्याय दिला नाही, तर येत्या 5 तारखेला मी आझाद मैदान येथे जाहीर मी इथे चेतावणी देतोय की जाहीर मी इथे आत्मदहन करणार आहे. येत्या 5 तारखेला माझं पाचव्या दिवशी म्हणजेच दिनांक 11/7/2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता मी येथे आत्मदहन आझाद मैदानमध्ये करेन.